बरे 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 हा. श्रीधर आक्रमक होतो, त्यातून बचाव करतो श्रीधर गोडसे. हो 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 हो. एक, बस बस बस.
बनपुरीच्या कुस्ती मैदानात पैलवान आमदार जयकुमार गोरे बनले कुस्तीचे पंच. बनपुरी, तालुका खटाव येथे श्री संत तुकाराम महाराज बीज यात्रेनिमित्त विविध धार्मिक व मनोरंजक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन, भजन, कीर्तन, पुष्पवृष्टी, बैलगाडा शर्यती आदी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. बीजोत्सव निमित्त भव्य जंगी कुस्तींचा आखाडा भरवण्यात आला होता. या आखाड्यात आयोजकांनी पैलवान माऊली जमदाडे व पैलवान शैलेश शेळके यांच्या कुस्तीच्या पंचाचा मान पैलवान आमदार जयकुमार गोरे यांना देण्यात आला. परंपरा व संस्कृतीची साक्ष देणारा हा बीज उत्सव दिमाखात साजरा झाला. यावेळी भारतीय जनता पार्टी खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, माण खटाव विधानसभा अध्यक्ष सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, रामभाऊ देवकर, बनपुरी ग्रामस्थ, भाविक व भक्तांसह कुस्तीप्रेमी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.